लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज पत्रिकेतल्या नवव्या स्थानाकडे जाऊ. पत्रिकेतल्या पाचव्या स्थानावरनं आपण शिक्षण बघितलं होतं. पत्रिकेतल्या नवव्या स्थानावरनं ही शिक्षण पाहता येतं, पण ते उच्च शिक्षण पाहता येतं. पदवीपर्यंतचं शिक्षण पत्रिकेतलं पाचवं स्थान दाखवतं, पण पदवी नंतरचं जे काही शिक्षण असतं, उच्च शिक्षण आपण जे म्हणू, ते पत्रिकेतलं नववं स्थान. काय पाहिलं जातं नवव्या स्थानावरनं? चला आज थोडं सविस्तर पाहू. या स्थानावरनं धार्मिक यात्रा बघता येतात, दैवी कृपा बघता येते, भाग्य बघता येतं. या स्थानावरनं तुमचा धार्मिकतेचा अभ्यास तपासता येतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीची वृत्ती कशी धार्मिक असू शकते, तो कसा धर्मपरायण असू शकतो. पत्रिकेतल्या या स्थानावरनं तुम्हाला भाग्याची साथ कशी मिळू शकते, मिळत आहे हे तपासलं जातं. दैवी कृपा बघितली जाते. या स्थानावरनं थोडंसं धार्मिक पर्यटनही बघितलं जातं. महत्वाचं स्थान आहे हे, कारण या स्थानावरनं तुम्हाला दैवी अनुकूलता कशी असू शकते, कधी होईल आपला भाग्योदय, का होणारच नाही, का खूप लवकर होईल, काही अडचणी येऊ शकतात भाग्योदयामध्ये, पत्रिकेतल्या नवव्या स्थानावरून आपण पाहू शकतो. एखाद्या व्यक्तीचा धर्माचा अभ्यास, धर्मग्रंथांचं वाचन, विविध पूजा, पूजेचे विविध विधी हे पत्रिकेतल्या नवव्या स्थानावर बघितले जातात. पत्रिकेतलं हे स्थान भाग्यस्थान असं म्हणतात. या स्थानावरनं भाग्य कसं त्याला साथ देऊ शकतं, ते कधी फुलू शकतं, त्याचा भाग्योदय कधी होईल, या सर्व गोष्टींचा अभ्यास पत्रिकेतल्या नवव्या स्थानावर केला जातो. या स्थानामध्ये असलेली ग्रहस्थिती, त्या स्थानामध्ये असलेली राश असलेली रास, त्या राशींमध्ये असलेले विविध ग्रह याचा सखोल अभ्यास आपण पत्रिकेतल्या या नवव्या स्थानावर मध्ये कसा होऊ शकतो हे पाहू. मला असं वाटतं की उच्च शिक्षणाच्या दृष्टीनं हे स्थान महत्वाचं राहतं. त्या स्थानामध्ये काही विशिष्ट ग्रहस्थिती असेल तर असा व्यक्ती शिक उच्च शिक्षण घेतोच, पण त्या शिक्षणानं त्याला नावलौकिकही मिळतो. म्हणजे एकदा विद्याव्यासंग केल्यानंतर मिळणारा लाव नावलौकिक पत्रिकेतल्या नवव्या स्थानावर बघता येतो. अतिशय महत्वाचं स्थान आहे. नक्की तपासूच पुढं तिथं असलेली ग्रहस्थिती, तिथं असलेली रास यांचा प्रभाव कसा पडतो नक्की पाहू. तुर्तास इतकं. धन्यवाद.